नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 18 ऑक्टोबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी. या दिवशी धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी या देवाचा जन्म झाला होता. श्री विष्णूचे रूप म्हटले गेलेले आहेत. दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण त्रयोदशीमध्ये हा धनत्रयोदशी मोठा सण थाटामाटात साजरा केला जातो. धनत्रयोदशीला शुभ पर्व म्हटलं गेलेलं आहे. या दिवशी धन्वंतरी देवाची पूजा करून धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि यमदीपदान केले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी, कुबेर देवता, यमदीपदान केले जाते. म्हणून यमराजाची पूजा केली जाते आणि भगवान धन्वंतरी देवाची फोटो आणून या दिवशी पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की धन्वंतरी जे देव आहेत, जसे की श्रीहरी विष्णू आहेत, तर ते समुद्रमंथनातून अमृत कलश घेऊन आले होते म्हणून प्रगट झाले होते. म्हणून या दिवसाला खूप महत्त्व जे आहे हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिले गेलेलं आहे. प्रत्येक वर्षामध्ये असा एक मोठा दिवस असतो ज्यामध्ये मृत्यूचे देवता यमराज यांचे पूजन केले जाते. या दिवसाला दिवाळीमध्ये दुसरा दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी यमदीपदान करून त्यांची पूजा केली जाते. कारण पहा, मृत्यू हे अटळ आहे, तो कोणीच टाळू शकत नाही. नैसर्गिक मृत्यू कोणालाही टाळता आला नाही, पण यमदान करण्याची एक कथा देखील आहे. म्हणून या दिवशी कथा वाचन करावी. धनत्रयोदशीच्या दिवशी घेतलेले स्थायी आणि अस्थायी संपत्ती अधिक पटीने वाढ होत असते. तुम्ही सोने घेत असाल किंवा गाडी घेत असाल किंवा घर घेत असाल तर त्यामध्ये बरकत होत असते. या दिवशी माता लक्ष्मीचा फोटो असेल, गणपतीची मूर्ती असेल, सोने चांदी वाहन किंवा जागा खरेदी करणं असेल तर ह्या वस्तू खरेदी केल्याने आपल्या घरामध्ये बरकत होत असते. जेव्हा आपण ह्या वस्तू घरामध्ये आणतो आणि त्यांची लक्ष्मी माताच्या फोटोसमोर पूजा करत असतो तर 100% 13 पटीने वाढ होते. म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी आपल्याला उपाय जे आहेत, म्हणून या दिवशी काही वस्तू खरेदी करायला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. धन्वंतरी देवाच्या दिवशी म्हणजे धन्वंतरीची आपण पूजा करतो, या दिवशी यमलोकाची पूजा करून आपल्या घरामध्ये अकाली मृत्यूचे भय टाळता येते. या दिवशी धनाचे महत्त्व जे आहे ते अधिक पटीने सांगितले गेलेले आहेत. धन हे धनाचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. म्हणून सोन्या चांदीपेक्षाही अतिशय मौल्यवान अशी एक वस्तू आहे ती सांगितली गेलेली आहे. धने खरेदी करून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी मृत्यूचे देवता महाराजांची संध्याकाळी, सकाळी आणि दुपारी पूजा केली जाते. एक कणकेचा दिवा लावून त्यांची पूजा केली जाते. दक्षिण दिशेला दिव्याचं टोक ठेवले जाते आणि चारमुखी दिवा जो आहे हा यमराजासाठी लावला जातो.
ज्योतिषशास्त्रामध्ये दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा म्हणून ओळखली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घराकडे अखंड स्वरूपात राहावी म्हणून माता लक्ष्मीला घरामध्ये खेचण्यासाठी आपल्याला हे जे आहे उपाय जे आहे ते करायचे आहेत. तर आजच्या दिवशी करायचे आहेत. तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये घरातील स्त्रियांनी करण्याकरिता काही उपाय जे आहेत ते सांगितले गेलेले आहेत. यामुळे धनलाभ होतो, कर्ज कमी होते व आर्थिक समस्या ज्या आहेत त्या व्यवस्थित व्हायला लागतात. देवी लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहते. आपल्या कुटुंबावर सदैव लक्ष्मी देवीचा आशीर्वाद राहतो. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला शनिवारच्या दिवशी या दिवशी अशा ठिकाणी मूठभर धने ठेवायचे आहेत. तर हे धने का ठेवायचे आहे व का अर्पण करायचे आहे? हे धने घरामध्ये आणल्याने घरात धन धान्याला बरकत येईल, सात पिढ्याचे दारिद्र्य हे लवकर कमी होईल आणि आर्थिक समस्या दूर होईल. घरामध्ये पैसा येऊ लागेल, वंशवृद्धी होऊन घरामध्ये वादविवाद कमी होतील, घरामध्ये पैसा हा खेळू लागेल. एवढा पैसा घरामध्ये येईल की तुम्हाला सांभाळता येणार नाही. कुटुंबातील सर्व सदस्यांची, घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. घरात पैसाच पैसा खेळू लागेल. लक्ष्मी घरामध्ये टिकून राहील. घरात धनधान्याला बरकत येईल. तर मूठभर धने जे आहे हे कुठे अर्पण करायचे आहे, धन्याचं काय करायचं आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी किंवा सकाळी कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. 6 ते 12 वाजेपर्यंत सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकता. तर पहा, याचबरोबर उंबरवाट्यावर आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. यामुळे यमराजा आपल्यावर प्रसन्न होतात आणि लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते. वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये धन पैसा हा कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी अजून एक उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा उपाय ज्या घरामध्ये केला जातो त्या घरामध्ये पैसा हा कधीच कमी पडत नाही. घरात आयुष्यभर आपल्याला धनलाभ हा होत असतो. धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तर त्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. कारण पहा, या दिवशी माता लक्ष्मीची सेवा केली जाते. ज्या घरामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी विविध प्रकारे पंचोपचारे व अभिषेक माता लक्ष्मीचा आणि श्रीहरी विष्णूचा केला जातो आणि एक तुळशीचे पान ठेवले जाते प्रसादामध्ये खीर ठेवून, तर तिथे पैसा धन हे आपोआपच आकर्षित होते. तर या दिवशी संध्याकाळी आपल्याला धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे. तर पहा, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी कथा सांगितली गेलेली आहे की हेमराज यांचा पुत्र होता. आपल्या 16व्या वर्षी मृत्युमुखी पडणार होता. राजाला असं वाटत होतं की आपल्या मुलांनाही संपूर्ण जीवन आनंदमय आणि सुखसमृद्धी त्यांच्या जीवनामध्ये यावी, म्हणून राजा आणि राणी आपल्या मुलाचं लग्न जे आहे ते लवकर करतात. लग्नानंतर चौथा दिवस जो आहे हा मृत्युमुखी पडण्याचा भयंकर दिवस म्हणून ओळखला जातो.
राजाच्या मुलाची पत्नी त्याला त्या रात्रीच्या दिवशी झोपू देत नाही. त्यांचा पलंगाजवळ, गादीजवळ मोहराने भरलेल्या सोन्या चांदीच्या वस्तू ठेवल्या जातात, मोहऱ्या ठेवल्या जातात आणि महालाच्या प्रवेशद्वाराजवळ सुद्धा सोन्या चांदीची आणि सोन्याच्या मोहऱ्या ठेवल्या जातात, मोहरा ठेवल्या जातात आणि सर्व महाल जे आहे मातीच्या पंतीने सजवले जाते. लखलखीत प्रकाश जो आहे हा उजळला जातो. या दिवशी भक्ती, संगीत, गाणे आणि काही गोष्टी सांगून रात्रभर जागरण केले जाते. या दिवशी म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी यमराज हे राजाच्या मुलाचे प्राण घेण्यासाठी येतो तेव्हा सर्प स्वरूपामध्ये येत असतो यमराज आणि प्रवेश करण्यासाठी त्यांच्या रूममध्ये जातो. जेव्हा तो मुलाकडे जातो तेव्हा त्याचे डोळे जे आहे हे दिवे लावलेले आहेत, सोन्याचे मोहरे ठेवलेले आहेत, ते पाहून दिपतात. या कारणास्तव आपल्या जगात परत निघून जात असतो यमराज. यामुळे आपल्या मुलाचे प्राण जे राजा आहे त्याने वाचवले होते. म्हणून यमराज यांच्यासाठी चौमुखी दिवा हा मुख्य उंबरवट्यावर किंवा स्लॅबवर किंवा जिथे रांगोळी काढलेली आहे किंवा तुळशीजवळ किंवा आपल्या देवाजवळ कणकेचे दिवे लावले जातात. 13 दिवे लावले जातात आणि तुळशीजवळ देवाजवळ एक लावला जातो आणि जिथे अंधार आहे तिथे सुद्धा एक दिवा लावला जातो. असं म्हटलं जाते की या दिवशी यमदेवाला नमस्कार केला जातो. यामुळे अपमृत्यूचे भय जे आहे, ज्यांना भीती वाटते किंवा रात्री स्वप्न पडते त्यांना कोणत्याही प्रकारची भीती राहत नाही. तर या दिवशी एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि या दिवशी धने जे आहे हे विकत घेऊन यायचे आहे. त्याचबरोबर धने आणल्याने आपल्याला धनधान्यामध्ये हा जो पैसा आपण घरामध्ये आणत असतो तो पैसा कशा पद्धतीने टिकवावा व त्या पैशाचं काय करावं याची सद्बुद्धीसुद्धा माता लक्ष्मी आपल्याला देत असते. धनधान्याचा हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये बरकत येते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, घरामध्ये पैसा हा नांदू लागतो आणि एवढा पैसा घरामध्ये येतो की आपल्याला सांभाळता येणार नाही. त्यानंतर आपल्याला कणकेचा दिवा तयार करण्या अगोदर त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि 2 थेंब तूप टाकायचं आहे. घट्ट कणकेचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. एक दिवा तयार करून घ्यायचा आहे चौमुखी आणि बाकीचे जे दिवे आहेत तर ते आपल्याला 13 दिवे साधेच बनवायचे आहेत. असे दिवे वाफवून तयार करून घ्यायचे आहेत. मीठ न टाकता हे दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 मुठले जे आहे ते तयार करून घ्यायचे आहे. हातामध्ये धरून दाबायचे आहे दिवा आणि 2 मुठले जे आहे ते तयार करून घ्यायचे आहे. एखाद्या केळीच्या पानावर आपल्याला ठेवायचे आहे आणि एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. जर केळीचं पान तुम्हाला मिळालं नाही तर तुम्ही अशा पद्धतीने प्लेटमध्ये ठेवू शकता. यामध्ये मोहरीचं तेल घालू शकता किंवा तूप घालू शकता. त्यानंतर आपल्याला देवासमोर या दिव्याची जी आहे पूजा करायची आहे चौमुखी दिव्याची आणि 13 दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. या दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आपल्याला हा जो दिवा आहे चौमुखी बनवलेला आहे तर दक्षिण दिशेला ठेवून याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर या दिव्याखाली आपल्याला जी प्लेट घेतलेली आहे किंवा केळीचं पान घेतलेलं आहे तर त्यावर धने जे आहे ते ठेवायचे आहे. प्लेटभर मूठभर ठेवायचे आहे. तर प्लेटवर ठेवू शकता किंवा केळीच्या पानावर आपल्याला मूठभर धने ठेवायचे आहे. यामुळे काय होते की जो आपण पैसा कमवतो त्यामध्ये बरकत येते, घरामध्ये धन धान्य यामध्ये नेहमी बरकत येते आणि घरामध्ये ऐश्वर्य धन संपत्ती ही कधीच कमी पडत नाही. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी धने हे आपल्याला दिव्याखाली ठेवायचे आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हा जो दिवा आहे चौमुखी बनवलेला आहे तर हा दिवा यमराजासाठी आपल्याला ठेवायचा आहे. तुम्ही बाल्कनीमध्ये ठेवू शकता, उंबरवठ्यावर ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे तुम्हाला जागा मिळेल असल्यावर तिथे तुम्ही दक्षिण दिशेला टोक येईल दिव्याचं असं ठेवायचं आहे. त्यांना कोणत्याही रंगाची फुले तुम्ही अर्पण करू शकता. घरातील जेवढे सदस्य आहेत तर त्यांनी या दिवशी पूजा करायची आहे दिव्याची, ओवाळून घ्यायचं आहे दक्षिण दिशेला आणि दक्षिण दिशेला उभे राहून यमराजाकडे प्रार्थना करायची आहे. तर या दिवाळीमध्ये आमच्या घराघरात सुख संपत्ती राहू द्या, घरामध्ये कोणतेही विघ्न वादळ येऊ देऊ नका व माझ्या घरामध्ये अपघाती मृत्यूचे भय जे आहे ज्याला आहे तर त्यांना येऊ देऊ नका. घरामध्ये हे जे अपमृत्यूचे भय आहे हे टळावे असं वाकून नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर 13 दिवे जे आहे तर ते आपल्याला मुख्य उंबरवट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर दोन्ही साईडला माता लक्ष्मीचे पावलं काढायचे आहे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, गोमूत्र, गंगाजल, खडेमीठ आणि त्रुटी घ्यायची आहे. एका पाण्यामध्ये आपल्याला कलश घ्यायचा आहे, त्या कलशामध्ये हे वस्तू टाकायचे आहे आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला तुळशीच्या पाण्याने हे जे पाणी आहे हे शिंपडायचं आहे. यामुळे काय होते, आपल्या घरातील जेवढाही वास्तुदोष असेल, नकारात्मकता असेल ती दूर होते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. म्हणून हा उपाय जो आहे हा आजच्या दिवशी केला जातो. केळीची पानं आपल्याला आणायचे आहेत आणि त्यावर हे दिवे तुम्ही लावू शकता किंवा एका प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता. स्लॅबवर ठेवायचं आहे, तुळशीजवळ ठेवायचं आहे, मुख्य उंबरवट्यावर दोन ठिकाणी दोन ठेवायचे आहे आणि जिथे रांगोळी काढलेली आहे तर रांगोळीवर ठेवायचा आहे. जिथे अंधार आहे तिथे एक दिवा ठेवायचा आहे. एक माता लक्ष्मीच्या जवळ एक कणकेचा दिवा ठेवायचा आहे आणि जो चौमुखी दिवा बनवलेला आहे तो यमराजासाठी ठेवायचा आहे. असे 13 दिवे जे आहे ते आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये कोणतंही वादळ संकट येत नाही. आणि या दिवशी केळाची पानं घ्यायची आहे, त्यालासुद्धा आपल्याला चंदन लावून मुख्य उंबरवट्यावर याचं तोरण बनवून ठेवायचं आहे. या दिवशी कवडीचं तोरण आणायला विसरू नका. केंद्रामध्ये सहज तुम्हाला 250 ते 200 रुपयापर्यंत हे तोरण या दिवशी आणावं आणि मुख्य उंबरवट्यावर लावावं, ज्यामुळे घरामध्ये नकारात्मकता, दोष, शत्रुत्रास, दोष दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळते. म्हणून हा उपाय करून पहा, सर्व कामात यश मिळेल. आणि धने जे आहेत हे आपल्याला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, एका कुंडीमध्ये टाकायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये जर हे धने चांगले उगवले तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदणार आहे. याचं स्वरूप हे धने जे आहे ते सांगत असते, म्हणून धने हे ठेवले जातात. म्हणून अशा पद्धतीने पूजा करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.